नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यातील D.Ed Bed धारकांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, झेड पी रिक्वायरमेंट दोन हजार चोवीस शिक्षक भरती होणार आहे. अठराशे एक्क्याण्णव जागा भरती करणार आहेत. ती कशी प्रक्रिया आहे भरण्याची, सोबतच किती पगार असणार आहे, जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि सविस्तर माहिती जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, नोकरी विषयक माहितीमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही जर नोकरीच्या शोधात असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. या भरतीच्या माध्यमातून प्राथमिक शिक्षक कंत्राटी, पदवीधर प्राथमिक शिक्षक कंत्राटी पदाच्या तब्बल अठराशे एक्क्याण्णव रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. तर पात्र इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर अर्ज सादर करावे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. तर अर्ज प्रक्रिया व भरतीच्या स्वरूप आपण पुढील प्रमाणे पाहत आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुढील दिलेल्या पत्त्यावर ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस, संस्था आहे पालघर जिल्हा परिषद पालघर. भरले जाणारे पद आहे, एक आहे प्राथमिक शिक्षक कंत्राटी, दुसरा आहे पदवीधर प्राथमिक शिक्षक कंत्राटी आणि पदसंख्या अठराशे एक्क्याण्णव पदे. अर्ज करण्याची पद्धत आहे ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची आहे. झेडपी अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद पालघर, नवी जिल्हा परिषद पालघर, बोईसर रोड, पालघर. आवश्यक शैक्षणिक पात्रता असणार आहे प्राथमिक शिक्षक कंत्राटी करता H S C D Ed, D L E D, D T Ed, T C H T T, C T E T paper एक. नंबर दोन मध्ये पदवीधर प्राथमिक शिक्षक कंत्राटी याकरता D Ed, D L D Ed, D T D, T C H किंवा B Ed, B A D Ed, B Ed, B S C B Ed, T T T T C T T paper दोन टी आय टी. मिळणारे वेतन वीस हजार दरमहा आणि नोकरीचे करण्याचे ठिकाण आहे पालघर. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.